नद्यांच्या पोटात धनदांडग्यांचे अवैध साम्राज्य, राजकीय वरदहस्तामुळे पवना, इंद्रायणी आणि मुळा नदीच्या पूररेषेत हजारो अनधिकृत बांधकामे, महापालिकेचं दुर्लक्ष. 8 महिने नोटीस झुलवत धनदांडग्यांची बचाव मोहीम, महापालिका आयुक्त दबावाखाली, सामान्यांना दरवर्षी पुराचा फटका. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर चिखलीतील इंद्रायणी नदीपात्रात बांधलेली 36 बंगले जमीन उद्ध्वस्त झाले, पण शहरातील इतर नद्यांच्या पूररेषेत गुपचूप फोफावलेली अनधिकृत बांधकामं आणि व्यावसायिक प्लॉटिंग अजूनही अबाधित. कारण यामागे आहे सत्ताधाऱ्यांचा वरदहस्त आणि महापालिका प्रशासनाची आश्चर्यकारक गप्पी. पवना, इंद्रायणी आणि मुळा नद्यांच्या पात्रालगत उभारलेली 2917 अनधिकृत बांधकामं 8 महिन्यापूर्वीच अतिक्रमण घोषित झाली. नोटिसाही गेल्या, पण कारवाई शून्य. राजकीय दबावात कारवाई थांबवली. महापालिकेने कारवाईची तयारी करूनही विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आमदारांच्या दबावामुळे आयुक्त शेखर सिंह यांनी कारवाईला स्थगिती दिल्याची माहिती समोर आली आहे. आता ही स्थगिती इतकी लांबली की 8 महिने उलटूनही महापालिकेचं बुलडोझर धनदांडग्यांच्या दारात पोहोचलेलं नाही. धनदांडग्यांचे लाखोचे भाडेधंदे पूररेषेत. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या सर्वेक्षणात स्पष्ट झाले की नदीपात्रात फर्निचर दुकाने, farm house, nursery, workshop, hotels, पत्राशेड आदी उभारून व्यावसायिकांना जागा भाड्याने देण्यात आली आहे. या माध्यमातून दरमहा लाखो रुपयांचे उत्पन्न अतिक्रमणधारकांच्या खिशात जात आहे, पण त्यांच्यावर कारवाई करायची नाही हे ठरवल्यासारखं. सामान्यांच्या झोपड्यांवर बुलडोझर, पण गेल्या 2 दिवसात वाकड, कुदळवाडी, पवारवस्ती परिसरातील झोपडपट्ट्यांवर महापालिकेचा बुलडोझर फिरला. 830 पेक्षा अधिक भंगार दुकाने, पत्राशेड जमीन उद्ध्वस्त झाली. हजारो कुटुंबाचे रस्त्यावर आली. मात्र लाखोंचं भाडं मिळवणाऱ्या नदीपात्रातील विशिष्ट अतिक्रमणधारकांच्या मालमत्तांवर मात्र प्रशासनाने अद्याप हात घातलेला नाही. ही दुटप्पी भूमिका संतापजनक आहे. दरवर्षी हजारो नागरिकांचे स्थलांतर. अतिक्रमणामुळे नदीचे प्रवाह अरुंद झाले असून पुराचा धोका वाढतो आहे. गतवर्षी 7,000 कुटुंबांचे स्थलांतर झाले. अनेक घरात पाणी घुसले, नुकसान अनमोल. मात्र हे सगळं रोखण्याऐवजी सत्ताधारी आणि अधिकारी नद्यांवर अतिक्रमण करणाऱ्यांना अभय देत बसले आहेत.
फसवणुकीचा कडवा प्रकार. राजकीय पाठबळाने नदीपात्रात बेकायदेशीर प्लॉटिंग करण्यात आले. या प्लॉट्सची विक्रीसुद्धा सुरू आहे. नागरिकांच्या नावे जागा रजिस्टर करून घेतल्या जात आहेत. परिणामी नद्यांतील भूमीवर विश्वासाने गुंतवणूक करणाऱ्यांची मोठी फसवणूक होत आहे. प्रशासन शांत, महापालिकेचा दुटप्पी न्याय, नागरिक त्रस्त. एका बाजूला गरिबाच्या झोपड्यांवर चालून येणारी महापालिका आणि दुसऱ्या बाजूला शक्तिशालींच्या अतिक्रमणावर मौन बाळगणारे प्रशासन, हे चित्र खेदजनक आहे. पर्यावरणप्रेमी आणि नागरिकांनी आता या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली आहे. नद्यांना मोकळा श्वास द्या. नद्यांच्या नैसर्गिक प्रवाहाला अडथळा ठरणाऱ्या अतिक्रमणांवर तातडीने कारवाई करा, अशी मागणी आता जोर धरत आहे. नाहीतर महापुरासारख्या आपत्ती महापालिकेच्या निष्क्रियतेमुळे पुन्हा घडतील आणि त्याची किंमत सामान्य नागरिकांनाच मोजावी लागेल. पुढील आठवड्यात कारवाई की पुन्हा वेळ काढूपणा? आयुक्त शेखर सिंह यांनी पूररेषेतील बिगर निवासी बांधकामांवर कारवाई लवकरच सुरू होईल असे जाहीर केले आहे. मात्र हा शब्द खरा उतरतो की पुन्हा राजकीय दबावाखाली तह होतो, हे पाहणे गरजेचं आहे. निवडणुकीपूर्वी सत्ता, पैसा आणि प्रशासन यांचं हे ट्रायड अतिक्रमणामुळे शहराला कोणत्या संकटाकडे ढकलत आहे, याचा आता नागरिकांनी हिशोब मागण्याची वेळ आली आहे.